शिवसेनेमधील सर्व मतभेद विसरून आगामी विधानसभेसाठी सर्वजण एक दिलाने कामाला लागा, अशा सूचना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना eknath shinde गटाच्या पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृहात बैठक झाली. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, संपर्क प्रमुख संजय मशिलकर, प्राध्यापक शिवाजी सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. शहर मध्य दक्षिण विधानसभा, मोहोळ, माढा आणि सांगोला हे मतदारसंघ लढवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी बोलताना नीलम गोऱ्हे यांनी पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्या. सोलापुरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मतभेद आहेत. दोन गट असल्याचे निदर्शनास येत आहे. एक गट एका टोकाला तर दुसरा गट दुसऱ्या टोकाला आहे. यामुळे महायुतीमध्ये मोठी बदनामी होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हे मतभेद चालणार नाहीत. सर्व पक्ष मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने पक्षवाढीसाठी तसेच शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचा आमदार करण्यासाठी एकत्र या, असा सल्ला नीलम गोऱ्हे यांनी दिला.
एकदा तुम्हाला तुळजाभवानी समोर शपथ घ्यायला पाहिजे. याच्यासाठी शपथ घ्यायला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत किती रागवलं तरी आमच्या तोंडून अपशब्द शिवसेनेच्या बद्दल, माननीय पक्षाच्या बद्दल, माननीय कुणाही बद्दल येणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं, जेव्हा आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळा निर्णय लागतो त्यावेळेला जेव्हा पक्षाचा निर्णय पाळला जातो त्याला आपण पक्षनिष्ठा म्हणतो. पक्षनिष्ठा म्हणजे आपल्या मनात मोकळेपणाने सांगायला हरकत नाही. ज्यावेळेला मला मंत्री केलं नाही, खूप लोकांनी येऊन मला बरंच काही बोलले त्याच्याबद्दल. तेव्हा मला माहीत नव्हतं की मला उपसभापती करणार आहेत म्हणून, आणि नंतर कॅबिनेट दर्जा मिळणार आहे हेही माहिती नव्हतं. पण ज्या वेळेला तुम्ही संयम आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवता त्याला पक्षामध्ये त्याची प्रत्येकाची चांगली दखल घेतली जात असते, याचा मला अनुभव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की या निवडणुकीनंतर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने कामाची संधी मिळेल. महानगरपालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीतल्या कामाचा पाया म्हणजे ही विधानसभा निवडणूक हे लक्षात घेऊन आपल्याला प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक गणामध्ये आणि प्रत्येक वॉर्डामध्ये बहुमत घेतल्याशिवाय तिकीट माशेलकरजी तुम्हाला देताच येणार नाही.
यावेळी प्राध्यापिका ज्योती वाघमारे, अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, मनोज शेजवाळ, उमेश गायकवाड, मनीष काळजे यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, हरिभाऊ चौगुले, नाना मस्के, ब्रह्मदेव गायकवाड, सागर शितोळे यांच्यासह शहर जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.